या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राधानगरी तालुक्यातील शेळेवाडी इथं गोकुळच्या दूध उत्पादकांची सभा पार पडली. गोकुळचे चेअरमन नावेद मुश्रीफ यांनी गोकुळच्या माध्यमातून उत्पादकांना दूध वाढीसाठी आणि दुधाचा दर्जा वाढवण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त कसा फायदा होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन केलं.
राधानगरी तालुक्यातील शेळेवाडी इथं दूध उत्पादकांच्या संपर्क सभेमध्ये नाविद मुश्रीफ म्हणाले, दूध उत्पादकांमुळेच गोकुळ दूध संघ भरभराटीस आला आहे. त्यामुळे दूध उत्पादकांना आणि संस्था चालकांना दूध दरामध्ये वाढ करून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. गोकुळचे माजी चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले, गोकुळ दूध संघाला राधानगरी तालुक्यातील दूध उत्पादकांचं मोठं योगदान आहे. या दूध उत्पादकांना गोकुळ दूध संघाकडून आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून अनुदान दिलं जात आहे. दूध उत्पादकांना उच्चांकी दर देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. उत्पादकांनी दुग्ध व्यवसाय हा स्मार्ट वर्क म्हणून करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. यावेळी विश्वास पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. उत्पादकांच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. चर्चेमध्ये के. डी. पाटील, विलास पाटील, संजय हळदकर यांनी सहभाग घेतला. यावेळी राकेश पताडे, करुणा संदीप कांबळे, अरुण पाटील या दूध उत्पादकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक अमर पाटील, बाळासो खाडे, युवराज पाटील, अंजना रेडेकर, बाबासाहेब चौगुले, अजित नरके, अमरीश घाटगे, शशिकांत पाटील, चेतन नरके, मुरलीधर जाधव, माजी आमदार सुजित मिणचेकर, रणजित पाटील, योगेश गोडबोले, उमेशराव भोईटे, विश्वास पाटील यांच्यासह राधानगरी तालुक्यातील विविध संस्थांचे चेअरमन उपस्थित होते. स्वागत संचालक अभिजित तायशेटे यांनी, प्रास्ताविक संचालक किसन चौगुले यांनी, सूत्रसंचालक MB Patil यांनी केलं. संचालक राजेंद्र मोरे यांनी आभार मानले. TV next मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.